सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य अंतरवली सराटीमध्ये यंदा घराघरातील मराठे सामूहिकरित्या आमरण उपोषणाला बसणार आहेत राज्यभरातले मराठे आता गावागावात नाही तर एकाच ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार त्यांचं सत्का सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आणि हे उपोषण मुंबईतसुद्धा होऊ शकतं कोणीही मुख्यमंत्री म्हणून आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं या राज्यात कोणी नाही आहे आम्ही सज्ज आहोत महाराष्ट्रातील आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही आणि आरक्षण तर हे ओबीसी मधूनच घेणार आणि हे आमचं फायनल आहे नूतन आमदारांना मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडावा लागणार नाहीतर यांना मराठे रस्त्यावर फिरू देणार नाहीत ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याबद्दल छाती बडवण्याची मला सवय नाहीये मी आणि माझा समाज मैदानातच नाही आहे यावेळी दोरी मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता आणि त्याला कुणाच्या दावणीला न बांधता त्यालाच मालक ठेवलं विधानसभेत मी समाजाला सांगितलं होतं त्यांना जे करायचे ते करा तसं त्यांनी केलं मी समाजाची फरफट होऊ दिली नाही विधानसभेत मी मैदानात असतो आणि समीकरण जुळली असती तर सुफडा साफच केला असता तर नुसता ट्रेलर पण नाहीये आणखीन पुढं लय मजा येणार आहे तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका म्हणा मी तुम्हाला कचका दाखवतो आपले पुन्हा एकदा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा जो लढा त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भवानीचा आशीर्वाद आशीर्वाद घेतला विठ्ठलांचा घेणार काय नेमकी भूमिका कशा पद्धतीनं सगळे वाटचा दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मी मला हे माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाजून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठला आहे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार सामूहिक अमरावणपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघता भरतं नाही होईल ना ते केले शब्द का नाही इतके खाटाटोप का आहे ते येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा अमरोनुपोषण होऊ शकतं मुंबई सुद्धा होऊ शकतं सामूहिक सदर फायनल आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहे आहेत सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसीतूनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आहे मुंबई एखादीच मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दुरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एकटी म्हणून मी याचं काम करायला टाईमच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं लगेच म्हणायचं आ हा माळ मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो दादा खर तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता नाही आम्ही म्हणतो दर्शनाला चालवत आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग बघा हे निकाईच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापूर की गोड बोलायचं खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं बाबा इतके आले की मग गाड्या औरवर और आताच घेतो परिशान झालं होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही हो आणखी नाही मजा येणार पुढं नुसतं आरक्षण देऊ नका मला एन टीव्ही न्यूज मराठी सोलापूर